शांता गेली, शालू गेली, आता कुणाचं नाव? आला बाबूराव.
मुंबई शिवसेना शिंदे गटाकडून हिंगोलीतील जाहीर उमेदवार बदलण्यात आला असून हिंगोलीतील विद्यमान खासदार हेमंत पाटील यांचा पत्ता कट करण्यात आला आहे. त्यामुळे गेल्या चार दिवसांपासून हिंगोलीतील उमेदवारीवरून मुंबईत राजकीय वातावरण तापले आहे. अखेर हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करून हिंगोलीतून बाबूराव कदम कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे शिंदे यांच्या शिवसेनेवर उमेदवार बदलण्याची वेळ आल्याचे दिसून येत आहे. लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये जागा वाटपाचा गुंता अद्यापही सुटत नसल्याचे दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून महायुती आणि महाविकास आघाडीत काही जागांवरून वाद आहे. त्यातच महायुतीमध्ये भाजपाकडून शिवसेना शिंदे गटावर दबाव टाकला जात असल्याचे समजते. नाशिक, हिंगोलीसह यवतमाळ मतदारसंघातील उमेदवारीवरून जोरदार चर्चा आहे. शिवसेनेचे हिंगोलीतील हेमंत पाटील यांना उमेदवारी देण्यात आली होती. मात्र आता त्यांची उमेदवारी रद्द करून नव्या चेहऱ्याला संधी देण्यात आली आहे. तसेच यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून उमेदवार बदलण्यावर मुंबईत जोरदार बैठका होत असल्याचे समजते. यवतमाळ वाशिममधून राजश्री पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याचे समजते. त्यामुळे भावना गवळी यांचा देखील पत्ता कट झाल्याचे दिसून येत आहे. तेथील उमेदवार राजश्री पाटील या हेमंत पाटील यांच्या पत्नी आहेत. दरम्यान हिंगोलीतून हेमंत पाटील यांच्यावर मतदारसंघातून निवडून येण्याची शक्यता नसल्यानेही हेमंत पाटील यांची उमेदवारी रद्द करण्यात आली असून त्याऐवजी बाबूराव कदम कोहळीकरांना उमेदवारी देण्यात आल्याची माहिती समोर आली आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.